हेडलाईन्स नंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तरपणे आढावा घेऊयात. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. पहिलं मतदान हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. संसद भवनामध्ये खासदारांच्या मतदानाला देखील आता सुरुवात झालेली आहे. आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडतंय आणि पहिलं मतदान हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि त्यानंतर देखील आता हळूहळू इतरही खासदारांकडून मतदान हे सुरू झालंय. तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत हे निकाल देखील जाहीर होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. एनडीएच्या वतीनं cp radhakrishnan तर इंडिया आघाडीच्या वतीनं न्यायमूर्ती b sudarshan reddy यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र रेड्डी यांना निवडणुकीआधीच मोठा झटका बसलाय. brs अर्थात भारत राष्ट्र समितीचे चार राज्यसभा खासदार आणि bjd सात खासदारांनी मतदानाला गैरहजर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे इंडिया आघाडीला हा मोठा धक्का मानला जातोय.